चला आम्ही निघालोय आठवडी बाजारला.
येथे महाराज सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करून उपासनेला त्या डोंगरावरती जायचे.
टमाटे अर्धा शूटिंग करायचे, अर्धा किलो वीस टमाटे, अर्धा किलो वीस टमाटे, एक किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ. करली कशी मावल्या? दीडशे रुपयाला एक. नाही वाघोळ कापून ठेवलाय का? वाटा दोनशे रुपये वाटा आहे बाप बांगड्यांचा. आणि हे काय हाल हे वाघळी काय रेट कसा आहे तो? दोनशे दीडशे रुपये. आणि हे काय कांटा आहे काय? तीनशे. आणि सुरमई? नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज ही शुभ सकाळ तुम्हाला मी कोकणातून बोलतोय. तर मी आत्ता आहे कुडाळजवळील न्यूजे कॅम्प या परिसरात माझ्या बहिणीच्या घरी आलो होतो. तर तुम्हाला इथला देखावा दाखवतो बघा. पहिला म्हणजे इकडे संपूर्ण हा हा परिसराचा आजूबाजूचा परिसर आहे. तुम्हाला मस्त बघायला मिळत असेल. नारळाची झाडं, भात शेती आहे, प्लस काजू आंबा यांची बाग पण आहे. तर आजपासून आपण इकडची जवळपासची ठिकाणं बघणार आहोत काही दिवस पुढचे. तर आज आपण कुडाळला राहायला आलो आहे. प्रथम आपण आज मंगळवार आहे आणि आज इथे म्हणजे न्यूजे कॅ आपलं न्यूजे कॅम्पच्या जवळचं mangaon आहे, कुडाळमधलं mangaon, तिथे आठवडे बाजार भरतो. तर आठवडे बाजाराला आपण पहिला आज भेट देणार आहोत, तिथे एक्सप्लोअर करणार आहोत. तिथून आज टेंबे स्वामी महाराजांचं जे जन्मठिकाण आहे तिथे जाणार आहोत. तर आजच्या दिवसाला तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. उद्या आपण नवीन ठिकाण नवीन जागी जाणार आहोत. तर आजपासून तुम्हाला नवीन ठिकाणं या आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ चांगले होणार आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मस्त व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आता आपण जाऊया माणगावच्या आठवडी बाजाराकडे. चला आम्ही निघालो आहे आठवडी बाजारला. हे बघा, श्रुतीने मोठी पिशवी घेतली, ती बघ हातात पर्स आहे. आणि आमची लीडर संगीताताई पुढे आहे, नंतर आमचे जावई सेकंड नंबरला, आणि ही सुस्मिता
आणि मी.
आणि मी तर आहेच.
हा.
अशा प्रकारे न्यूजे कॅम्पवरून आता आपण माणगावला निघालो आहे. भाऊजी आले, आम्ही ट्रिपल सीट आणि हे एस टीनी असा हा प्रवास. बघा सगळीकडे तुम्हाला बोललो ना काजूची झाडं आहेत, तर ही काजूची दोन्ही साईडला तुम्हाला बाग बघायला मिळते, काजू आणि बांबू.
आता आपण रोडला लागू. इथून आपण बाईकने आठवडी बाजाराकडे जाणार आहोत. हा रोड जातो माणगावकडे.
प्रतीक चालवतोय.
नाही नाही
इथून आलो, हा चौक आहे, इथून एस टी येते इथपर्यंत.
नाही, तू टिबल सीट आहे.
मी मागे
पाठी बस.
तर मग होईल ना?
कसला हा रस्ता वरणे कसला, तुम्ही बघू शकता किती गाव आतमध्ये पूर्ण जंगलाने वेढलेलं असेल. कुठला जो खालचा
हा जो आता खालचा जो, आणि आता याच वर्षी तो तुटला, त्याच्या आधी हा दोन वर्षापासून नवीन बनवलाय.
महाडचा जसा आहे तसंच आहे, म्हणजे खाली जो जुना पूल आणि आता ते नवीन.
हा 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 ही निर्मला नदी.
हा ब्रिटिश निर्मला नदी आहे ना ही.
इथे महाराज सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करून उपासनेला त्या डोंगरावरती जायचे. स्वच्छ निर्मळ पाणी.
टायमिंग असेल ना काय?
नाही, दुपार दोन वाजेपर्यंत असतो, सकाळी आठ ते दोन वाजेपर्यंत.
ओके, आठ ते दोन वाजेपर्यंत असा आठवडी बाजार भरतो. इथून सुरुवात झाली. बघूया मग आठवडे बाजार. मिरची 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 विकायला आहे. आता कसं गरमी सुरू, थंडी जरी असली तरी आधीपासूनच घेऊन ठेवतात. तसं अजून मोठं भरलं नाही आहे बऱ्यापैकी, कारण लोक पेरणीची कामं चालू आहेत. काप पेरणी नाही, सॉरी, कापणीची कामं चालू आहेत सध्या. कापडे सध्या कापणीची कामं चालू असल्यामुळे फरसाण आपण आता मार्केट फिरवून घेणार आहोत. चाळीस रुपये किलो,
चांगले आहेत ना बटाटे?
सगळी मोठी
चाळीस रुपये किलो कांदा बटाटा.
तिडका नको
हे बटाटा घेणार आहोत. चाळीस रुपये किलो बटाटा आणि कांदा.
भाजी भाजी ताजी भाजी मसाले. आठवडा बाजाराशिवाय इथे पर्याय नाही या गावातल्या लोकांना, म्हणून आठवडा बाजारला फक्त खरेदी केली जाते. प्रतीक इकडे. हां हां काढतो ना.
या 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 या.
पडवळ पडवळ
संपली तर माका भीती वाटायला.
आज लवकर इले म्हणून गावले.
पन्नाची दे.
पन्नास एवढी काय रे असं करता?
होय, चार दिले होते पन्नासच्या, तीस रुपये जोडी विकतोय ती.
काय आता बोलू कळलं की नाही? जरा बारीक एक टाक.
पडवळ पडवळ भाजीपाला. कशी आहेत पानं मला सांगा तरी.
साठ रुपये शंभर.
साठ रुपये शेकडा पानं.
हा,
आणि तंबाखू,
पन्नास रुपये पाव किलो.
तंबाखू आहे बघा तंबाखू. नंतर हे सुपारी इकडचे लोकांना लागतं म्हणून आहे सगळे विक्री.
सुपारी आहे. हा.
वडा वडा फुल आता मार्केट आपण आतमध्ये घुसलोय. इथे बघा सगळे
कोथिंबीर कशी रे?
कोथिंबीर
मला
कोथिंबीर
एक दे.
बघा. आता सगळे मार्केटमध्ये आतमध्ये घुसलो. खायचा पान
ही तुला तर मावशी फार जुनी आहे.
कुठले? हां
मावशी इकडे बघ जरा,
हे बघा मावशी जुन्यात मसाल्याचे पदार्थ विकायला बसलेत.
फोटो काढ त्याला. हा, आणि फार जुन्या काळापासून आहे, जवळजवळ पंधरा वर्षापासून तर मी ओळखतोय तिला, कळलं की नाही?
हां हां हां
आणि कुडाळसून येते.
कुडाळावर वा वा.
हा,
नारळ नारळ तुम्हाला काय विकत घ्यावी लागते.
हे मामा हे वेंगुर्ल्यावरून येतात, कळलं की नाही?
वा.
दर मंगळवारी. तर काय ना काहीतरी घेऊकच वय ह्यांच्याकडून. हा, कशी रे कैरी?
वाडीत पण वाडीत पन्नास आणि एक
हे काय आहे?
तुझी तीस रुपये.
हे काय मामा आहे? चिरफल आहे काय? चिरफल आहे बघ, चिरफल
काय रे असं करतो, भरपूरच महाग सांगतो.
बघा पूर्ण आता भरलेलं आहे. इकडे आपण आतमध्ये आलो.
कसं आहे?
कसा रे?
पाव किलो तीस, अर्धा पन्नास.
अर्धा का?
हा बोला टिचकुले.
चिकन चिचकुले.
ठीक आहे. आणि काय देऊ?
आणि मिरच्या घाल तीस रुपयाच्या.
वीस रुपयाची मिरची. आणि
थोडं लांब हा.
होय काय? आणि काय एकत्र देऊ ना?
ते हा एकत्र कर.
आणि काय?
आणि ऑलमोस्ट आहे, फ्लावर पण आहे, कोबी पण आहे घराकडे.
कारले.
कारल्याची भाजी आवडते ना तुला?
मला नाही आवडत.
कोणाला आवडते? नाही तुला आवडते की नाही? हा पाव किलो कारली घाल.
बाकी काय पाहिजे?
नक्की आवडते ना?
घेऊन ये, वजनावर आहे. घे तीस रुपयाला का दोन घे, पन्नास घे. तीस रुपयाला एक.
पोहे पोहे नवीन वाळत भाताचे पोहे.
टमाटे अर्धा किलो वीस,
टमाटे अर्धा चाळीस.
टमाटे अर्धा किलो वीस,
पाणी दिलं. वाढले नाही पाणी बाटल, पाणी बाटल आणून नाही.
काय देऊ?
घ्या झाला तीन घ्या, दोन घ्या.
पुन्हा आतमध्ये
हां, मी आता कसं म्हणजे
शूटिंग करून घे, नंतर मग तू कॉमेंट करून.
टमाटे अर्धा शूटिंग करायचे, अर्धा किलो वीस टमाटे, अर्धा किलो वीस टमाटे.
एक किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ, किलो चाळीस साठ.
ते फळं पण आहेत बघा, बघायला मिळतात वेगवेगळे प्रकारची फळं, ॲपल,
ए संत्रा गोड आहे का रे?
संत्रा. घे प्रतीक्षा.
हम्म हम्म कशी रे संत्री? शंभर रुपये काय?
किती आहे ती
गोड नाही ना?
झाली तीन
हे पेरू नको रे. मावशीचं कोणता?
गावठी कोंबडी कशी असते मावशी?
हम्म
कोंबडा कितीला आहे?
आणि कोंबडी? ओके. हा बघ केवढा मोठा कोंबडा. इथे मा fish market आहे, सुका मच्छी आणि ओली मच्छी आहे का बाजू
वरती असा वर.
त्याच्यावरती बघ.
ड्राय फिश आहे.
ही सुकी मच्छी आहे सर्व.
हां, ते खाली येऊया. fish market आहे इकडे, सुकी मच्छी आणि वरती ओली मच्छी आहे. बघूया आता. इथे सुकी मच्छी, इथे वरती जाऊया ओली मच्छी बघायला.
होय मार्केट माझ्या आवडीचं ठिकाण. बांगडे, बांगडे कसा वाटा मावशी? आणि हे काय हे टोळ टोळ कसं आहे? मुशी, मुशी आहे. हात का लावतो बाबू, आपण मंदिरात जायचं आहे. करली आहे, करली आहे, पापलेट आहे. पापलेटचा कसा वाटा आहे मावशी? दोनशे रुपये. ते सर्व इथे मंडई. कुपा आहे कुपा. आणि वाघूर
ती वागळी मोरी काय देऊ घे तुका? घे काय वया गाणे मोरी काय देऊ?
मच्छी हे आपला फेवरेट आहे तो सौंदाळे.
सौंदाळे, करली, बांगडे काय काय होय घेवा.
कसं वाटत ते?
शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये वाटा. कोलंबीचा
कोलमी दोनशे रुपये.
कोलंबी दोनशे. मालवणची.
होय मालवणी.
हे बघा सगळीकडे मच्छीच मच्छी. काय तरली तरली पूर्ण मच्छी मार्केट भरलाय पूर्ण. आठवडी बाजार म्हटलं की मच्छी सोबत आलीच पाहिजे. तरली, तरली कशी मावल्या?
दीडशे रुपये एक साहेब.
दीडशे रुपयाला एक. आणि वाघोळ कापून ठेवलाय का?
हो, दोनशे रुपयाला वाटा.
वाटा दोनशे रुपये वाटा. इथे तुम्हाला माझी सोय सुरमई, सुरमई
चमन म्हणजे कानून अजून किती गालगुंडा तरी बघा, लाल भड. काय हो दादा, तुम्ही दरवर्षी माझ्या आता माशातलं तुम्ही
मुशी कापतात मुशी. कापण्याची एक टेक्निक असते. थोडंफार अर्धा चिरला जातो.
ह्या का मोरी येतात रकात तरी बघा. ताजी ना.
काय हे बघा तुमचा फोटो गेलो. बांगडो तारली बांगडा जाम भेटतो. हा इथे कसं आहे लोकल जे खातात, हा हा आठवडा बाजारला जे खातात ना लोक येतात त्यांना.
लिलावाचा असतो तो मार्केट.
प्लेट
तीनशे रुपये तीनशे.
तीनशे. आणि सुरमई
तुम्ही पाचशे रुपये.
सौंदाळ आहे,
हे सौंदाळे, पापलेट, मांदेली,
मांदेली,
वाटल्या, बांगडे बांगडे शंभर रुपये वाट.
बांगडे आहेत ना छोटे. हे शंभर रुपये वाटा आहे बाप बांगड्यांचा. आणि हे काय हाल हे वागळी काय रेट कसा आहे तो? दोनशे दीडशे रुपये. आणि हे काय कांटा आहे काय? हिरडा. फक्त आठवडी बाजारला भरतं? ओके, पण आठवडी बाजारला हे असतं मंगळवारचं. ओके ओके. सगळे फुल मोठी मोठी आहे, सगळे मोठे साईज आहे. ते बागळाची पण वाटायला सुरमई पण मोठी मोठी आहे आणि हलवे आहेत, पापलेट आहे, हे सुरमई आहे, बांगडे आहेत आणि पापलेट आहेत. मावशीकडे या. ते सुकी मच्छी बघूया आता कोणती आहे ती बघा. अंबाडीची सुकट आहे, सुकट आहे आपली. नंतर वेगवेगळ्या सुकी मच्छी इथे पाहायला मिळते तुम्हाला. दोन चारच दुकान आहेत, पण ही सगळी आठवडी बाजारासाठी सुरमई ठेवलेली आहे, सारवलेली. सगळी आठवड्या बाजारात खरेदी करा मिळतात. मच्छी मावशी बसले बघा. कसा आहे वाटा मावशी? वाटा वाटा कसा मावशी? कसा आहे वाटा? पन्नास पन्नास रुपये वाटा आहे. आणि हे काय आहे? सुरमई नाही, सुकी मच्छी. आपण मार्केट बघून झालाय, आपण काही भाजी घ्यायची ती घेतली आणि आता पुढे जाऊया. आता थोडा वेळ वाट बघतो यांची, एस टीची अजून आली नाही.
ॲक्सिस बँकमध्ये जो नवीन अकाउंट केला होता तेजसचा ड्रीम लॉजिस्टिकचा, तो आज बा हा मार्केटमध्ये तर तो आहे ना आज बारा वाजेपर्यंत फंड होईल का त्या ट्रान्सफर, तर बारा वाजेपर्यंत.
काय चला आता बाहेर आलो आपण. पानं पण आहे तिकडे खायला, खायची पानं. तिथून आपण भाजी घेतली, तिकडे आलो आता. हे होते आठवडी बाजार. आता आपण निघालो आहोत स्वामींच्या म्हणजेच टेंबे स्वामींच्या मंदिरात. चला आता जाऊया आता टेंबे स्वामींच्या मंदिरात. बाजार माझा बाजारातूनच तो रोड पुढे जातो मंदिराकडे.